दोन जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य म्हणतात, आमचं कसं होणार, आम्ही दहा वेळा खातो, दोन वेळा कसं काय शक्य आहे? तर पण हा मुद्दा आठ दहा दिवसात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आठ दहा दिवसात तुम्हाला त्यानंतर कोणी पंचपक्वान्न जरी आणून दिलं तरी तुम्हाला खावंसं वाटणार नाही. पण जेवण हा तुमच्यासाठी उत्सव होईल. तुम्हाला सांगतो, तुम्ही वाट बघाल की आता नऊ वाजता म्हणजे नऊला लगेच तुम्ही स्वयंपाकघराकडे जाणारच तुम्ही, आणि तुम्हाला खाण्याविषयी कळेल की प्रत्येक घासाचं काय चव कशी असते, ते तुम्हाला सेन्सेशन येईल. साखर गोड कमी खा, गूळ साखर मध सगळं. diabetes वाल्यांनी खाऊच नका, बाकीच्यांनी पण जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि प्रोटीन्स वाढवा, कारण नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, चिकन मटन फिश खाल्लं तर प्रोटीन चांगले मिळतात. व्हेजिटेरियन लोकांचा प्रॉब्लेम आहे, पोळी खाल्ली अकरा टक्के, भात खाल्लं नऊ टक्के, वरण खाल्लं वीस टक्के. आणि वरण कसं खातो आपण? वाटीवर वरण, तळाशी डाळ, वर सगळं पाणी, काय प्रोटीन मिळणार? काय मिळत नाही. मग काय करायचं? तीन पोळ्या खात असाल, एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. कल्पना काय, कार्बोहायड्रेट थोडं कमी करा, प्रोटीन थोडं वाढवा. मग लगेच म्हणतात उद्यापासून पोळी सोडतो, मग काय खातो? ओट्स खातो म्हणा, नाही तर काय नाचणी खातो कोकणातून आणून. बाप जन्मात कधी खाल्ली नाही नाचणी, ती दिसते तरी कशी तिची भाकरी ती. म्हणजे मला माहित नाही किती लोकांना आवडते, म्हणजे कोणाच्या भावना दुखायची इच्छा नाही, पण आयुष्यावर पोळी खाल्लेली आहे, पोळी आवडते, कशाला सोडतो? तर कोणी सोडायला सांगितले? आम्ही काय म्हटलं तुम्हाला, ही लाईफस्टाईल आहे, हे का डाएट प्लॅन नाही आहे, दोन महिन्याचं काम नाही आहे, आयुष्यभराचं काम आहे. जे आयुष्यभर तीन पोळ्यापैकी एक कमी करणं सोपं आहे, बंद करायची काय आवश्यकता नाही. काय काय सांगितलं? कडक भुकेच्या दोन वेळा जेवणे, पंचावन्न मिनिटात जेवण संपवणे, गोड कमी करणे, प्रोटीन वाढवणे. दोन जेवणाच्या मध्ये काय चालतं? सगळ्या लोकांचे डोळे एकदम चाला काहीतरी आहे, अगदीच नाही असं नाही, पण लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा, ते जास्त महत्वाचं आहे. फॉर बेस्ट रिझल्ट आपलं ध्येय काय असायला पाहिजे? दोनदा जेवणे, मध्ये पाणी पिणे, हे आपलं ध्येय असायला पाहिजे. पण सुरुवातीला तुम्हाला स्टॉप गॅप अरेंजमेंट म्हणून काही पदार्थ अलाव केले. पाणी आहे, पातळ ताक आहे घरी बनवलेलं, दोन चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवा, हवं तेवढं प्या. हायपरटेन्शन नसेल तर मीठ पण टाकू शकता, हरकत नाही, दुसरं काही टाकायचं नाही. ग्रीन टी, ब्लॅक टी चालतो, आवडत असेल तुम्हाला तर. पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा सुद्धा चालतो, कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही. नारळ पाणी चालतं, मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? हे वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला आहे.
घराघरात पद्धत असते, रात्रीची जेवणं झाली की आई काय करते, घरातली डब्बा पोळीचा बघते, अरे तीन पोळ्या शिल्लक आहेत, म्हणजे आपल्या घरी शिळ ठेवायची पद्धत नाही, उद्या कोण खाणार आहे, मग तू अर्धी घे तू अर्धी घे करून वाटून टाकते. आणि ज्या महिलांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्या आता ऐंशी टक्के महिला लठ्ठ झाली या तीन शब्दांमुळे. त्या दोन वर्षाच्या मुलासाठी शिरा बनवतात आणि प्रेम एवढं की त्याच्यात दहा चमचे चांगलं तूप टाकतात आणि चोवीस तास त्याच्या मागे फिरतात प्लेट घेऊन, खा रे खा रे म्हणून. आता ते लहान मुल किती खाणार, दोन चमचे चार चमचे दहा चमचे खातात आणि ते एवढं मोठं उरतं, वाया कसं घालवायचं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी घेता पण शरीराचं डस्टबिन करता. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, काढणं अतिशय अवघड आहे. ज्याचं वजन दीडशे किलो त्याला विचारा, तो म्हणतो सर हवा खाल्ली तरी वजन वाढतं, फार अवघड आहे. बरं, वाया घालवायला नाही सांगत, वाटीत काढून ठेवा, जेवता नका असा सल्ला आहे. आणि एक टोमॅटो खाल्लेलं चालतं दिवसभरात. आता हेच पदार्थ का, कारण हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्ही जे काही प्रयोग केले रिझनेबल नंबर्समध्ये त्यातून आमच्या लक्षात आलं. हे फुलप्रूफ आहे का शंभर टक्के सांगू शकणार नाही. पाणी बेस्ट आहे, दोन जेवणामध्ये पाणी बेस्ट आहे, पण हे पदार्थ त्यातल्या त्यात सेफ आहेत. सुरुवातीला तुम्ही याचा आधार नक्की घेऊ शकता. आता दोन तपासण्या, ज्यांना अभियानात सामील व्हायचे त्यांच्यासाठी दोन तपासण्या करणं आवश्यक आहे असं आम्ही सांगतो. पहिली तपासणी एच बी ए वन सी म्हणजे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन, म्हणजे काय तीन महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज आम्हाला त्यातून समजतं. कारण प्रॉब्लेम कसा असतो, तुम्हाला सांगितलं उद्या Blood Sugar करा, तुम्ही काय करता, आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, घाबरता की डायग्नो diabetes झाला तर काय घ्या. पण एच बी ए वन सी केलं तर दोन महिन्यापूर्वी खाल्लेल्या पुरणपोळ्या गुलाबजाम पण त्यात दिसतात, कारण तीन महिन्याचा ॲव्हरेज आहे, लपवाछपी नाही करतात. मग पाच पॉईंट सहा पर्यंत नॉर्मल, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार प्री diabetes, सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं तर diabetes म्हणतात. आणि दुसरी तपासणी फास्टिंग इन्शुलिन. तर इन्शुलिनचं काम केव्हा सुरू होतं, तुम्ही खाल्ल्यावर सुरू होतं. मग उपाशी पोटी किती पाहिजे, कमीत कमी पाहिजे. आमच्या लॅबवाले म्हणतात तीन ते सव्वीस, तीन ते सव्वीसची काय गरज आहे, तुम्ही तुम्ही जर खाल्लेलंच नाही तर कमीत कमी पाहिजे, झिरोच्या जवळ पाहिजे, दहाच्या खाली तर पाहिजेच पाहिजे, दहाच्या वर गेलं त्याला आम्ही प्री diabetes म्हणतो. या दोन तपासण्या करणं आवश्यक असतं. या तपासण्यांचे रेट महाराष्ट्रामध्ये तेराशे चौदाशे रुपये होते तीन वर्षापूर्वी. या अभियानाचं यश असं की आता महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी सहाशे रुपये त्या दोन्ही टेस्ट करून मिळतात. औरंगाबादमध्ये देखील तुमच्याकडे अपोलो डायग्नोस्टिक्स आहे, मेट्रोपॉलिस आहे, कुठे तुम्ही करू शकता. या तपासण्या सहाशे रुपयात होतात. कुठेही कराल एच बी ए वन सी तरी हे बघा की त्याच्याबरोबर त्यांनी ग्राफ देणं आवश्यक आहे, तर ते एच पी एल सी मेथडनी केलं असं आम्ही समजतो, बाकी कुठल्याही मेथडवर आमचा विश्वास नाही. तर या दोन तपासण्या करणं सगळ्यांसाठी आवश्यक आहे. आता याला काही आधार आहे का, मी जे सांगतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजित, आपण म्हणतो ना, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. आयुर्वेदाने सांगितलं जसं अग्निहोत्र दोनदा पेटवतात, सूर्योदय आणि सूर्यास्त, तसं जठराग्नी प्रज्वलित झालं की दोन वेळा जेवा, असा सल्ला दिलेला आहे. वेदांमध्ये असे लिहिले की जो माणूस दोनदा जेवतो त्याला उपवास केल्याचं पुण्य मिळतं, आणि आपण सगळं पुण्यासाठीच करतो. मग इतका साधा मार्ग आहे, दोनदा जेवायचं आणि पुण्यच पुण्य रोजच. हर्बर्ट शेल्टनच्या एका पुस्तकात असा उल्लेख आहे की ग्रीक लोक जगातले सगळ्यात सुदृढ मानले जातात फिजिकली आणि मेंटली. असे का होते? कारण ते दोनदाच जेवायचे, असा उल्लेख आहे. संतांनी काय शिकवलं आपल्याला? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा जेवतो तो मोठ्याने सांगा जरा, आणि दहा वेळा खातात. पण तीन वेळा खाणारा जर रोगी असेल तर चारदा दहादा खाणारा महारोगीच होणार की नाही? दुसरं काय होणार आहे? हे भारतात कुठेही गेलं तर लोक पोपटासारखं बोलतात की तीनदा खातो तो रोगी, आणि तरी दहा वेळा खातात. ज्या समाजामध्ये माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये आणि ज्ञानाचं शहाणपणात होत नाही तिथे ही परिस्थिती निर्माण होते. रामायण वाचा, महाभारत वाचा, कुठल्याही ग्रंथात तुम्हाला श्री रामकृष्णांनी श्री रामचंद्रांनी नाश्ता केला असा उल्लेख सापडत नाही, किंवा भगवान श्रीकृष्णांनी नाश्ता केला असा उल्लेख सापडत नाही. आपल्याकडे लोक जेवायचे, हीच पद्धत होती आपल्याकडे, दुसरं काही करत नव्हतं. हे कधी सुरू झालं? जेव्हा ब्रिटिश भारतात आले, त्यांनी चहा आणला पहिल्यांदा आणि चौका चौकात चहा तयार करून फुकट वाटला, आणि फुकट दिलं की आपले लोक काही घेतात. तेव्हा आपल्या पूर्वजांनी फुकट मिळाला म्हणून दोन कप चहा पिला असणार आहे. आज तुम्ही पाचशे रुपये किलोने विकत घेता. मग चहा नव्हता तर ब्रेड नव्हते, बिस्किट नव्हते, खारी नव्हती, टोस्ट नव्हतं, काही नव्हतं. लोक दोन वेळा जेवायचे, हीच पद्धत होती. आणि तिथपासून ही सगळं बिघाड व्हायला सुरुवात झाला.